नमस्कार मित्रांनो, आज चालले आहेत आम्ही बाणकोट खाडीवरती. तुम्हाला दृश्य दाखवू शकतो. आता आम्ही रानवलीमधून निघालेले आहेत आणि पुढे जात पुढे बघा कसा व्ह्यूमध्ये तुम्हाला आकाश वगैरे हिरवगार कसं दिसतोय. आता आम्ही आलेत कांबळे बागाजवळ. कांबळे बागापासून चाललेत आता आम्ही हळूहळू हळू केंगवलच्या गावामध्ये. आता के केंगवलच्या गावामध्ये बघा दृश्य कसे दिसतोय, तुम्हाला दाखवू शकतो. तर केंगवलच्या गावामधून हळूहळू चाललेत आम्ही आता पुढे पुढे. केंगवलच्या गावातून बघा कसे दृश्य एकदम बघा बघा कसा दिसतोय तुम्हाला नजारा. हे बघा आमचं हे टर्निंग. आम्ही शाळेतनं खूप वेळा इकडे जायचं पहिलं. आम्ही शाळेमध्ये जाताना आमचा डेलीचा रस्ता म्हणजे हेच, केंगवलीतून जायचं, केंगवलीतून बाण बाण वेशवीला जायचं. वेशवी आमचं केंगवलचं ठिकाण. हे बघा रस्ता थोडा खराब झालेला आहे, त्यामुळे जरा गाडी हळूच जावं लागते. बघा तुम्ही कसं पाहू शकता. तुम्हाला बघा कसं आहे रस्त्याने एकदम श शांत शांत एकदम एकदम चाललं. मी ना रामा दोघंजणं आम्ही चाललेत आम्ही आणि माझे पप्पा पण आहेत सोबत. आम्ही तिघंजणं चाललो. बोला घरी बसण्यापेक्षा फिरून येऊया. फिरून येण्यासाठी मग आम्ही चाललो. बोला आता तुम्हाला काहीतरी व्ह्यूमध्ये दाखवण्यासाठी मी चाललेलो आहे मी आपल्या जेटीजवळ. हे बघा हो आलो नादगावला. नादगाव नादगावचं बघा. आणि सकाळचं वातावरण असल्यामुळे कसं शांत शांत वातावरण आहे. बघा आकाश पण शांत कसं दिसतोय वरती, एकदम नजारा बघा कसा भारी दिसतोय. आता आम्ही आले आपल्या नादगावच्या नादगावच्या मंदिराजवळ. नादगावच्या मंदिराजवळ आलो, तुम्हाला नादगावच्या मंदिराचा व्ह्यू दाखवू शकतो. हे बघा, हे बघा कसं मंदिर दिसतंय तुम्हाला बघू शकता. बघा हे कसं आहे, थांबवलं आहे. हे बघा पालखी कशी सजवलेली आहे.
स्वर्गापेक्षा
हो आलं आम्ही सिंहद्वाराच्या इकडे.
सुंदर आसा,
सिंहद्वाराच्या किल्ल्याचा एक नजारा बघा तुम्हाला दाखवू शकतो थोडं थोडक्यात. हे बाणकोट सिंहद्वार आणि इथं आम्ही चाललो किल्ल्यावरून खाली चाललो.
स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो यो कोकण.
किल्ल्यावरून खाली जाताना आता तुम्हाला हे बघा रस्ता थोडासा खराब आहे, त्यामुळे कसं गाडी हळू चालवायला लागते.
स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो यो कोकण.
हळू चालवायला कसं थोडं शांत. हे बघा सकाळचं वातावरण कसं भारी एकदम शांत शांत शांत.
तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन तुमचा, प्रसन्न होतला मन.
आणि रस्ता खराब असल्यामुळे एकदम गाडी स्लो मारावी लागते, खूप स्लो यावं लागतं कारण का रस्ता खराब आहे.
तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन तुमचा, प्रसन्न होतला मन.
बाकी काय बोलता, बाकी मंडळी ठीक आहे ना तुम्ही? हे बघा तुम्हाला व्ह्यूमध्ये कसं दाखवू शकतो एकदम. घरावरून खाली फिर फिरण्यासाठी खालून वर जायचं.
असो आमचो यो कोकण, असो आमचो यो कोकण.
हे बघा आमचं जीवनसागरचं घर जवळ आलं आहे. जीवनसागरचं बघा जेटीमध्ये बघा हे आपले जेटी आता चालू करतो. आणि हे बघा तुम्हाला शॉर्टकट थोडंसं व्हिडिओमध्ये व्ह्यूमध्ये दाखवतो. वाघ निघाले पुढे बघा फिरायला. आम्ही चाललो तर हरेश्वरच्या इकडे जातो आणि तुम्हाला व्ह्यूमध्ये दाखवतो ना कसं दाखवतो. समुद्र पण खवळलेला आहे आणि कसा दिसतोय बघा एकदम शांत शांत एकदम.
रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात विसावली गाव, जगाच्या नकाशात शोभून दिसता आमच्या कोकणचा नाव.
त्याच्यामधून आम्ही चाललो आपल्या कोकणामध्ये फिरायला. कोकणामध्ये कसं हरेश्वर चाल हरेश्वरचं जातो तिकडे तुम्हाला दाखवू शकतो व्ह्यू. बाकीची नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला पुढच्या ह्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला दाखवू शकतो. आणि आपण जेटीमध्ये असताना कसं तुम्हाला व्ह्यू दाखवतो ते बघा पाहूया. आवडली तर नक्की लाईक शेअर करा, कमेंट करा आणि पुढ भेटूया आपण पुढच्या भागामध्ये. Thank you.